हम्म.
आणि मध्ये मध्ये आम्ही जरा वरच्या गाड्या पकडत होतो, बिंजोडच्या गाड्या पकडत होतो. तर काही लोक अशी बोलायची मागे पुढे एवढी मोठी उडी मारतात असं तसं. हा बैलगाडा क्षेत्र आहे, कोणत्याही बैलाला कमी नाही समजाव.
बरोबर. हम्म.
नंतर हळूहळू पैरे केले. आमच्या गावचा बादल, तसेच इथला मथुर आपला राहुल भाई, शुभम दादा यांचा मथुर, तो पैरा केला.
हम्म.
त्या पैऱ्यानंतर आमचा बैल जरा वरतीच पळत राहिला. मग चांगल्या चांगल्या गाड्या केल्या आम्ही.
हम्म. बहुत फेरा पाहिलेला.
मथुर सोबत फेरा पाडला होता खिडकाळी येथे, आणि तेव्हा पण बावऱ्या चांगलाच चालला होता आणि स्पीड पण चांगली होती आणि तेव्हा मथुरची स्पीड पण खूप लागली होती अशी पब्लिक बोलत होती.
हम्म. शंभर टक्के दादा, त- तेव्हा स्पीड पण चांगली लागलेली आहे गाडीला.
मथुर आणि बावऱ्या लवकरच एकत्र पळणार आहे.
हा.
आणि जेव्हा मथुर सोबत बावऱ्या पळाला तेव्हा आमची पूर्ण ग्रुपची पोरं, गावची पोरं, पब्लिक खूप खुश झाली होती. बावऱ्या तेव्हा मथुर सोबत चांगली कमेंटमेंट दिली तेव्हा मस्त खुश झाली होती. आणि बावऱ्याची गाडी मथुर सोबत चांगली पळाली आणि आता पुढे पळणारच आहे. आमची तर एकच इच्छा आहे की सध्या बैलाची गती तर खूप आहे, तर आम्ही मोठ्या पायऱ्यांचेच नियोजन करणार आहे. त्याच्यानंतर बोलायचं झालं उद्या सकाळ बैल कधी मागे रिवर्स झाला, पळण्यात कमी झाला तरी पण आमची एकच इच्छा आहे की प्रत्येक पायऱ्यावाल्याने आम्हाला थोडाफार सपोर्ट तरी करावा गुलालासाठी. म्हणजे
अ, मित्रांनो समोरच बघता एक तुफान विंजोड झाली. नक्कीच आपल्या बावऱ्याने विजय प्राप्त केला आणि एक चांगली अशी ट्रॉफी देखील आपल्याला बघायला भेटत. दादाशी दोन मिनिटं बोलू. दादा नमस्कार.
नमस्कार, माझे नाव भावेश किशोर पाटर आहे.
दादा नाव सांगा ना तुमचं. हम्म.
आमचा बैल पळतो वैष्णव जगदीश भोईर नावाने, हा पालेगावचा बावऱ्या.
हम्म. अ, दादा नक्कीच आज एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड झाली. अ, सांगा ना बिनजोडबद्दल कसं काय पायऱ्याचं वगैरे जुलून आलं?
पैऱ्याचा आमचा पैरा तर तीन अड्डे झाले. राया फिक्स आहे आमचा, नावडेकरांचा, विकासदादांचा पैरा फिक्स आहे आम्हाला राया.
हम्म. हम्म.
आणि राया आणि बावऱ्याची जोडी चांगली पळते.
हम्म. दादा आता बऱ्याचशा मैदानामध्ये गुलाल घेत आहे, या जोडीबद्दल सांगावं तर अ, एक चांगली गाडी पळत आहे. काय बघताय या जोडीकडे?
आता बावऱ्या आणि रायाचे तर तीन गुलाल झाले मागच्या अड्ड्यांपासून.
हम्म.
आणि मध्ये मध्ये आम्ही जरा वरच्या गाड्या पकडत होतो, बिंजोडच्या गाड्या पकडत होतो. तर काही लोक अशी बोलायची मागे पुढे एवढी मोठी उडी मारतात असं तसं. हा बैलगाडा क्षेत्र आहे, कोणत्याही बैलाला कमी नाही समजाव माणसाने, प्रत्येक मालकाला व्यवस्थितच समजावा.
बरोबर. शंभर टक्के. अ, अ,
आणि बैल आहेत, आज हार होणार तर उद्या जीत होणार आहे.
हम्म. अ, दादा बघा आज अ, या बिनजोड क्षेत्रामध्ये अ, बऱ्याचशा गोष्टी अशा शिकण्यासारख्या आहेत. आज आपण बघतोय आपण शून्यापासून सुरुवात केली आहे आणि त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू चांगले चांगल्या पायऱ्या करत आज टॉपपर्यंत चाललाय. पण अ, कुठं ना कुठं तरी अ, बघा पायऱ्याला पण प्रॉब्लेम्स येतात. या बिनजोडमध्ये काय अनुभव अनुभवले तुम्ही?
आता सुरुवातीला आम्हाला सुद्धा पायऱ्यांना प्रॉब्लेम येत होते. आणि बावऱ्या तर गेल्या वर्षी पण आमचा चांगला बिंजोडमध्येच पळाला, तेव्हा उज्जीमध्ये पब्लिकला चालत होता.
हम्म.
आता पण सुरुवातीला पायऱ्यांना प्रॉब्लेम आले होते. आम्ही खूप लोकांना कॉल करायचो पायऱ्यांसाठी. एकदा घरची गाडी पळवली आम्ही खूप वेळा.
हम्म.
नंतर हळूहळू पैरे केले. आमच्या गावचा बादल, तसेच इथला मथुर आपला राहुल भाई, शुभम दादा यांचा मथुर, तो पैरा केला.
हम्म.
त्या पैऱ्यानंतर आमचा बैल जरा वरतीच पळत राहिला. मग चांगल्या चांगल्या गाड्या केल्या आम्ही.
हम्म.
तर पब्लिक खूप बोलायची म्हणजे अशी की तुम्ही वरच्या गाड्या पकडता हे ते, पण आमचा बैल तसं पळवतो चांगला मस्त.
हम्म. शंभर टक्के दादा आज आपण बघतोय आपण त्या दिवशी एक फेरा पडलेला ना?
हा हा मागच्या दोन अड्ड्या आधी पैरा पडला होता बावऱ्याचा.
हम्म.
अं, मथुर मथुर सोबत फेरा पाहिलेला.
मथुर सोबत फेरा पाडला होता खिडकाळी येथे आणि तेव्हा पण बावऱ्या चांगलाच चालला होता आणि स्पीड पण चांगली होती आणि तेव्हा मथुरची स्पीड पण खूप लागली होती अशी पब्लिक बोलत होती बाहेरून.
हम्म. शंभर टक्के दादा, त- तेव्हा स्पीड पण चांगली लागलेली आहे गाडीला. शंभर टक्के, कारण की गाडी एकदम नरमादा पळाली, फेरा होता तरी पण म्हणजे एकदम टॉप स्पीड पळाली होती दादा गाडी.
हा, कारण खूप पब्लिक आम्हाला भेटली ना अड्ड्यामध्ये, प्रत्येक पब्लिक बोलत होती की ह्या वेळेला बावऱ्यासोबत मथुर पण खूप पळाला आणि तुमचा बावऱ्या पण चांगला पळाला.
हम्म.
आणि जेवढ्या पण पायऱ्यांमध्ये आम्ही बावऱ्याला घातलाय एकदम परफेक्टलीच पळालाय. आणि आता सुद्धा बावरा चांगला पळतो. लोकांच्या आपल्या रिलेशन मध्ये सर्वांचे कॉल येतात पायऱ्यांसाठी, आपण सर्वांना पायरा देणार आहे काही काळानंतर.
बरोबर
आता सध्या राया आणि बावऱ्याची गाडी तर एकदम जुलून पळते मस्त.
बरोबर आहे दादा. बघा, एकदा जर गाडी जुलाल जुलूम पळायला लागली ना तर पे- पैरा पोराला पण आपल्याला कुठेतरी जीवावर येतं. बघा, मैत्री संबंध पण टिकवायचे असतात आपल्याला, पण अशामध्ये कुठं ना कुठेतरी अं, गाडी पण आपली गोलाला येते आणि पैरे करायला पण राग नको यायला. आता बघा, तुमची गाडी चांगली पळत आहे, आज तुम्ही त्यांचा पैरा फोडून मला जर बैल दिला तर कुठं ना कुठं म्हणजे आपापसात पण या गोष्टी अशा होतात. मग अशा प- अशामध्ये तुम्ही कशा प्रकारे संबंध पण जोपासता, नाद पण टिकवताय?
आता मैत्री संबंध बोलायचं झालं तर आमचे डी एस पी वाले अविनाश दादा पवार त्यांनी आम्हाला कॉल केला होता एक दिवस. आम्ही पैरा झाला होता आमचा अड्ड्याला मागच्या, तर ते बोलले आपला एक बैल आहे विकास दादांचा राया बैल, त्यांना आपल्याला आपला बावऱ्या द्यायचाच आहे काहीही करून, कोणताही पायरा झाला असेल तो कॅन्सल कर, आपल्याला विकास दादांच्या शब्दावरती राहायचंच आहे.
हम्म. वा. हम्म.
तेव्हा आम्ही रायाला बावऱ्याचा पायरा दिला. मग तिथनं बावऱ्या आणि रायाची गाडी चांगली जुलून आली आणि तिथनं आमचे चार गुलाल झाले चांगलेच.
हम्म.
आणि पुढे पण सध्या हीच गाडी पळवणार आहे आम्ही. आणि गाडीचा स्पीड पण चांगला लागतो, आजचा पण स्पीड गाडीचा चांगलाच होता.
हम्म. अं, दादा बघा, आज पालेगावचं नाव बैलगाडा क्षेत्रामध्ये कुठेतरी उंचावत चाल चाललंय. जसं तुमचा पालेगावचा बादल झाला तसंच आपला बावऱ्या बावऱ्या देखील अं, चांगलं पळतोय आणि कुठेतरी गावाचं नाव आज अं, उंचावर नेतोय. काय बोलताय बैलाकडे बघता?
आता बादलने सुद्धा पालेगावचं नाव खूप उंचावरती नेलेलं आहे, त्याच्या पावलावरती पाऊल ठेवून आता बावऱ्या सुद्धा तोच नाव करत आहे आणि त्याच गतीने पळत आहे. आता बादल नंतर बावऱ्या पालेगावचं नाव नक्कीच रोशन करणार आहे. फक्त आपल्या जवळच्या लोकांनी बावऱ्याला सपोर्ट दिली पाहिजे आणि बावऱ्याच्या मालकाला पण दिले पाहिजे. आणि सर्व जी पोरं असतात आपली आता कोणती काम वगैरे सोडून सहकार्य करतात, कारण पोरांना बैलगाडा क्षेत्राची हौस आहे.
आणि सहकार्य केलं.
पण मागे काही लोक अशी बोलतात, माझा बोलण्याचं तेच कारण आहे की सर्व लोकांनी आमच्या जवळच्या लोकांनी यायला पाहिजे बैलासोबत.
शंभर टक्के.
म्हणजे सब
अं, नक्कीच दादा, कुठं ना कुठं तरी बघा हा मातीतला आपला खेळ आणि खरोखर ही सर्व पोरं झाली अं, कुठेतरी आपलं काम ऍडजस्ट करून काम धंदे सांभाळून हा बैलगाडा म्हणजे आपला हा शर्तींचा नाद कुठेतरी जोपासतात. महाराष्ट्राची संस्कृती आहे तो जोपासण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्याशिवाय हा क्षेत्र कुठेतरी शून्य आहे. काय बोलताय, पोरांशिवाय नादच नाहीये.
आता आपल्या बावऱ्याला आहे ना जेवढी पब्लिक सपोर्ट करणार तेवढं आपला बैल पुढे जाणार आहे. आणि आपल्या ग्रुपची पोरं तर सर्व कमेंट पण व्यवस्थित देतात. आणि आमच्या घरच्यांचं बोलायचं झालं तर आमची घरची पण पूर्ण फॅमिली आम्हाला सपोर्ट करते.
अं, दादा, ही बघतोय आपण तुमच्या समोर ट्रॉफी आहे. अं, या मैदानामध्ये आता सध्या बक्षिसं पण चांग चांगली असतात, त्याच्यामुळं बैला पण कुठेतरी अं, नावारूपाला येतात. आज अं, चांगलं बक्षीस हे कुठेतरी पैसे तुम्ही खिशात घेऊन जाणार होते, पण ही ट्रॉफी संपूर्ण अ, रस्त्यातून दाखवतं दाखव प्रत्येकाला दिसणार आहे, काय बोलताय?
आता ट्रॉफी बघितली तर लोक तर विचारणारच किती वरती गाडी होती, कोणाची गाडी झाली, कोणत्या बैलांसोबत गाडी होती.
बरोबर. हम्म.
आणि समोरची गाडी पण चांगली होती, टॉपची गाडी होती.
हम्म.
पब्लिकला पण काही पब्लिकला असा भरोसा होता का गाडी होणार नाही. प्रत्येकाला प्रत्येकाच्या गाडीवरती विश्वास असतो, आम्हाला पण विश्वास होता आणि गाडी मस्त झाली.
शंभर टक्के.
आणि बोनिवलेल्यांचं बोलायचं झालं तर ते मस्त बक्षिसं ठेवतात अड्ड्यामध्ये.
हम्म.
आता आमची गाडी पण चांगली मोठी झाली तर त्यांनी आम्हाला एक आकर्षक ट्रॉफी बक्षीस दिली.
अ, दादा ड्रायव्हर कोण होता आज?
ड्रायव्हर होते आमचे बाबू ड्रायव्हर नावडेकर आणि आमच्या गाडीवरती घरचे पण ड्रायव्हर आहेत आमचे, जयेश ड्रायव्हर पालेगावकर, जयेश वारिंगे.
हम्म. हम्म. अ, दादा सुट्टी मेकरचं आणि ड्रायव्हरचं काम मो-, अ, मोलाचं असतं. याच्यामध्ये एक सेकंद गाडी लेट सुटली तरी पण कुठं ना कुठं तरी निकाल आपल्याला चेंज होताना बघायला भेटतं. अं, कशा प्रकारे धन्यवाद देता, कारण का नंदी पळवतोय त्याच्या मागे ड्रायव्हरचा आणि सुट्टी मेकरचा हात असतं.
आता सुट्टी मेकर तर आमचा जो ड्रायव्हरचं नाव घेतलं ना, सध्या आम्ही ड्रायव्हर बाबू ड्रायव्हर तर असतो आमच्या रायाच्या गाडीवरती, तर जयेश आमची पूर्ण सुट्टी व्यवस्थित करतो, तसंच मदन असतो, सर्व पोरं असतात आमची सुट्टीला आणि आमचा सुट्टीवरतीच ध्यान असतो. आणि बावऱ्याला काय एकाच हातावरतीच मस्त बावड्या मांडला जातो.
अं, दादा, अ, जास्त वेळ नाही घेणार. आता बघा या मुंबई बिनजोडमध्ये शेवटचे एक दोन महिनेच राहिलेले आहेत, मग अशामध्ये घाटावरती पण नियोजन चालू आहे का तुमचं?
घाटावरती पण नियोजन करणार करणारच आहे आम्ही नक्कीच, आणि तो पण चांगल्या पायऱ्यामध्ये नियोजन करणार आहे आणि करू तर नियोजन चांगलाच करणार, म्हणजे म्हणजे आपल्या बैलाने नाव केला पाहिजे असंच नियोजन करणार.
हम्म. वा दादा पल बघता त्याचा, अ, सध्या तरी खूप आहे आणि त्या दिवशी पण फेऱ्याला पण दादा गाडी चांगली पळाली, प्रेक्षक पण बोलत होती ही गाडी कुठेतरी जुळली पाहिजे. काय वाटतं मथुर आणि बावऱ्या, अ, कधी एकत्र पळताय?
मथुर आणि बावऱ्या लवकरच एकत्र पळणार आहे.
हा
आणि जेव्हा मथुर सोबत बावऱ्या पळाला तेव्हा आमची पूर्ण ग्रुपची पोरं, गावचे पोरं, पब्लिक खूप खुश झाली होती. बावऱ्या तेव्हा मथुर सोबत चांगली कमेंटमेंट दिली तेव्हा मस्त खुश झाली होती आणि बावऱ्याची गाडी मथुर सोबत चांगली पळाली आणि आता पुढे पळणारच आहे लवकरच.
शंभर टक्के दादा. अ, नक्की दादा. अ, बघा महाराष्ट्राचे असे नामांकितच काहीच नंदी आहेत की खरोखर त्यांच्यासोबत, अ, पळायला खूप साऱ्या नंदींची अशी म्हणजे लाईन असते, पण, अ, आपला बावऱ्या त्या स्पीडला पळातोय म्हणून एक, अ, चांगलं नियोजन झालं, एक फेरा पडला. बावऱ्याकडं आणि मथुरकडं बघता एक चांगली गाडी पळाली, या, या गाडीचा स्पीड बघता तुम्हाला काय वाटतं, लवकरात नियोजन, अ, बघायला भेटेल का?
नियोजन तर लवकरच होणार, कारण शुभम दादांचा प्रत्येक अड्डा होतो तेव्हा आमचा संध्याकाळी कधीतरी कॉन्टॅक्ट होतो, काय चाललंय काय नाही, आज कोणती गाडी झाली, कोणता बैल होता, या सर्व गोष्टी आमच्या होतात.
हम्म.
तो तो पण पायरा लवकरच होणार. आणि गाडी व्हायच्या आधी पण कॉल झाला होता शुभम दादांचा आणि आमचा, अशी अशी गाडी जमलेली आहे.
हम्म.
शुभम दादा पण बोलले होईल आरामात, जसा बाबऱ्याचा स्पीड आहे त्या हिशोबाने ते बोलले गाडी व्हायलाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट बोलायचं झालं तर आम्ही पण बैलाची गती चांगली आहे तर आम्ही पुढच्या पायऱ्यांना कॉल करणार आहे. चांगल्या चांगल्या पायऱ्यांना आमची पण इच्छा आहे की बैल चांगल्या चांगल्या पायऱ्यांमध्ये पलावा आमचा पण.
शंभर टक्के. हम्म, हम्म. शंभर टक्के. अ, दादा आज बघा या बैलगाडा क्षेत्रामध्ये, अ, पैरे, पैरे म्हणजे एकमेकाला दिले ना, आज आपला बैल पळतोय पण म्हणून आपण इ-, इतरांना पण पैऱ्यासाठी विचारताय, पण याच्यानंतर बैल कुठेतरी कमी झाला तर अशा वेळी म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे की कशा प्रकारे एखाद्या गाड्या मालकाने आपल्याशी बोलायला पाहिजे किंवा कशा प्रकारे पैऱ्या, पैऱ्याला हे करायला पाहिजे? आता तुम्ही मोठ्या मनाने बऱ्याचशा नंदींना प-, पैरे पण दिले, अ, त्यांची शर्यती हारो किंवा जिंको, चांगले पैरे केले तुम्ही.
आता आमची तर एकच इच्छा आहे की सध्या बैलाची गती तर खूप आहे, तर आम्ही मोठ्या पायऱ्यांचेच नियोजन करणार आहे. त्याच्यानंतर बोलायचं झालं उद्या सकाळ बैल कधी मागे रिवर्स झाला, पळण्यात कमी झाला तरी पण आमची एकच इच्छा आहे की प्रत्येक पायऱ्यावाल्याने आम्हाला थोडाफार सपोर्ट तरी करावा गुलालासाठी, म्हणजे एवढीच आमची इच्छा आहे. चांगल्या चांगल्या पायऱ्यावाल्यांनी पण आमचा बैल चाल चालला तरी देवा आणि रिवर्स झाला तरी आम्ही मागणी करणार पायऱ्यांची की आम्हाला द्या म्हणून.
अ, नक्कीच दादा, येणाऱ्या कालामध्ये मोठ्या मोठ्या पायऱ्यांमध्ये तसेच मोठे मोठे शर्यती करताना बावऱ्याला आम्हाला बघायला आवडेल. खरोखर नाव करतोय आज बावऱ्या पालेगावचा, अ, आणि येणाऱ्या कालामध्ये तुमचं बावऱ्या असंच नाव करू दे आणि असेच चांगले चांगले नंदी तुमच्या दावणीला येऊ दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. अ, मित्रांनो, स्वतः मालक देखील आलेले आहेत अ, आपल्या बावऱ्या बैलाचे. तसेच दादा दादा नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार, माझं नाव सिद्धार्थ मुकुंद वारिंगे.
हां, आणि दादा आता बघतोय तुमच्या समोर छोटा मा अ, छोटा मालक देखील तुमच्या मांडीवर बसलेला आहे.
छोटा त्याला खूप हौस आहे शर्यतीची, पण काही कारणास्तव त्याला यायला नाही जमत.
हा,
आता शाळेचे पेपर चालू आहेत त्याचे, त्याच्यामुळे त्याला यायला नाही जमत.
हम्म.
पण आज तो क्लासला जाऊन आला. तो खूप फोन करत होता, पप्पा मला यायचं आहे, पप्पा मला यायचं आहे.
हम्म.
तर आमचे पप्पा त्याला घेऊन आले येताना.
अ, दादा, या अ, छोट्या मुलांना पण देखील या बैलांच्या प्रती एक प्रेम आकर्षण खूप जास्त वाढलेलं आहे. अ, खरोखर आपली शाळा आणि या सगळ्या गोष्टी मॅनेज करून आज अ, आपली म्हणजे मुलं बालं देखील या मैदानामध्ये उतरतात, कसं वाटतंय?
वाट खूप चांगलं तर वाटतंय, कारण की ना आज गुलाल झाला, याच्याच नावाने गाडी पलते, वैष्णव जगदीश भोईर.
हम्म.
तर तो असा आहे का घरी असला तरी पण ते कॉमेंटेटर कसे अनाउन्समेंट करतात तसं अनाउन्समेंट करत असतो.
हम्म.
तर ते आम्हाला बघताना पण खूप चांगलं वाटतं आणि त्याच्या आज तो आला आणि त्याच्या उपस्थितीमध्ये गुलाल झाला, खूप चांगलं वाटतंय.
वा. अ, बाबू, तुला कसं वाटलं आज तू आलास मैदानामध्ये आणि आपले बावऱ्याने गुलाल घेतला, कसं वाटतं तुला?
चांगलं वाटलं.
आणि शालन वगैरे जातस ना?
जाता
अभ्यास बिभ्यास एकदम ओके?
हो.
ओके. मग बघ आता गुलाल झाला, मग संध्याकाळी जाऊन काय अभ्यास बिभ्यास करशील का नाही?
हो.
अ, शालन कोणते जाते तू?
गावातल्या.
गावातले शालन जाते ना, मस्त. अ, बावऱ्या बावऱ्या मारते का नाही तुला?
नाही.
नाही मारे, अजिबात नाही. खाना बिना टाकायला जातं का? आता बघ अ, वडील नसलं, काका नसले, दादा नसलं, मग त्याला खाया पियाला टाकतं का नाही बावऱ्याला आपले?
हो. हो, टाकतो.
पूर्ण दिवस तो गोट्यातच असतो. मेन म्हणजे शाळेतून आला ना, क्लासमधून आला का रात्र होईपर्यंत तो गोट्यातच असतो, गोट्यातून जायत नाही बाहेर.
<laughs> संपूर्ण दिवसभर थांबतं का? वा. अ, बाबू, तुला बा बावऱ्या म्हणजे असं को वाटतं तुझा भाऊच आहे का कोण आहे, काय वाटतं तुला? हा, भाऊच आहे ना.
भाऊच आहे.
मित्रांनो बघा, कुठेतरी हा आपला छोट्या मुलांचा नाद आहे ना, आपल्याला घरच्या नंदीला आपल्या भावाप्रमाणे कोणी आपल्या मुलाप्रमाणे जोपासत असतो. हा बैलगाडा क्षेत्रातील नाद आहे. अ, दादाला एक मोठा प्रश्न विचारतो. दादा बघा, आता या बैलगाडा क्षेत्रामुळे खूप असे नंदी आहेत ना तर वाचतायत, कुठं ना कुठेतरी बरेचसे नंदी कसा यायला जात होते, कुठं अं, गोवंश आपला अ, कमी होत चाललेला. आपला या नादामुळे छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत प्रेम बैलांप्रती, गायीप्रती, म्हणजे संपूर्ण जो गोवंश आहे ना त्याच्याप्रती वाढलेला आहे आणि कुठेतरी कत्तली कमी होत आहेत. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ते तर झालंच, कारण की आपल्या हायवेला तर खूप असे गाड्या जात असतात, ते गो गोरक्षक ते आहेत, ते खूप चांगलं काम करतात, म्हणजे थांब पोलिसांकडे देतात पकडून वगैरे.
बरोबर.
बैलगाडी क्षेत्रामध्ये आता बैल पाळायला लागले, त्यामुळे थोडं हे कापणे वगैरेचं कार्यक्रम म्हणजे हे थोडं कमी झालंय.
अ, नक्कीच दादा शुभेच्छा असतील तुम्हाला. अ, नक्कीच आपला बावऱ्या जसं नाव करतो ना संपूर्ण महाराष्ट्रभर, आता घाटावर देखील जाणार आहे, तेथे देखील मोठ्या मोठ्या पायऱ्यांमध्ये पळून गुलाल घ्यावा, एक नंबर करावा ही ईश्वरचरणी प्रार्थना असेल दादा. बोला गणपती बाप्पा.
मोरया. तुमच्या चॅनलला आमच्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. मित्रांनो नियोजन करते संपूर्ण हे साईडला आणि ते पड पडद्यामागचे कलाकार आहेत,
हे सगळे नियोजन कर. हा मेन आहे, हा या- याच्याकडे घ्या. यो यो ये जयची याची काय थोडीशी.
पडद्यामागचे कलाकार आहेत ते. अं, दादूच नाव सांग ना तुझं.
नमस्कार, माझं नाव जयेश वारिंगे, पालेगावचा.
हा. अं, दादा आज तुमच्या नियोजनाखाली आपला बावऱ्या खरोखर नाव करतोय, चांगल्या चांगल्या पायऱ्यात पळतोय, चांगले चांगले गुलाल घेत आहे. आज त्यांच्या मागे तुमचा पण हात आहे. काय बोलाल या आजच्या गुलालाबद्दल किंवा त्याच्या या म्हणजे जी प्रगती होते सध्या त्याच्याबद्दल काय बोलाल?
बावऱ्याचा गुलालाच्या बद्दल आज बोलायला झाला तर बोनिवलीचे तीन चार अड्डे झाले, तिथं कुठेतरी आम्ही बॅकफुटला होतो. काही कारणास्तव आम्हाला पायऱ्यांना अडचण येत होती, ड्रायव्हर मुलं अडचण येत होती. तर आज आम्हाला पायरा राया म्हणून चांगला पायरा भेटलेला आहे विशाल खानावकरचा. तर त्या दादांचं पण धन्यवाद करतो का आम्हाला कुठेतरी सपोर्ट करतात ते पण.
हम्म.
या अड्ड्यात आमचा आज गुलाल झाला, आम्हाला तर खूप आनंद आहे. या अड्ड्यात आम्हाला बॅड लक होती, पण आज आम्हाला लक ओपन झाले आमची या अड्ड्यात.
नक्कीच लगातार तीन गुलाल हॅट्रिक केली तुम्ही.
तर रायाची आणि बावऱ्याची हल्ली लगातार चार गुलाला झाली आमची. जिथून पायरा घरून आले तिथून आमची चार गुलाल लगातार झाली.
अं, नक्कीच दादा संपूर्ण अं, पोरांचं नियोजनापेक्षा एक तुम्हाला जास्त प्राधान्य दिलं जात आहे, कारण का त्याच्या मागची मेहनत तुमची जास्त आहे. काय बोलताय एवढी म्हणजे स्वतः मालक देखील तुमचं नाव घेत आहेत.
मेहनत तर काय नाही, मेहनत तर सगळी मुलं करतात ना. मी पण सकाळी उठल्यावर बैल धुण्यापासून रंगवण्यापासून सगळी मेहनत करतो. बैल तर जास्त करून माझ्याच हातावर राहतो, सुट्टीला पण मीच सुट्टी करतो. बैल घरात कोणाला मारायला जातो सर्व पोरांना, मला काय करत नाही, त्यामुळं सर्व मीच करतो बैलाचं.
अं, नक्की दादा शुभेच्छा तुम्हाला पण.
Thank you. तुमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
धन्यवाद.